पालघर जिल्हा आणि संपूर्ण
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
चंद्राजी जोशी साहेब, वाघेजी कदम साहेब, प्रणवजी कदम साहेब, माजी आमदार राजेश पाटील साहेब यांचं आगमन होते एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने. माजी राज्यमंत्री तथा पालक
पदवीधर आणि शिक्षक एका पातळीला काही वेगळे नाही, ते शिक्षण या क्षेत्रालाच रिप्रेझेंट करतात. त्यांचा रिपोर्ट कार्ड अशा जाहीर कार्यक्रमामध्ये मांडलं गेलं पाहिजे.
आणि म्हणून शिक्षणाचं महत्त्व, नेल्सन मंडेला यांचा एक कोट आहे, "Education is the most powerful weapon which you can use to change the world." आणि म्हणून खऱ्या अर्थाने शिक्षण क्रांती घडवू शकतं, शिक्षण समाजामध्ये आमूलाग्र बदल घडवू शकतं.
संघटनेचा राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार आमचे मार्गदर्शक नेते अनिल अंबावले सर यांना प्राप्त झालेला आहे. सर, काय सांगाल, काय वाटतंय?
राज्याचा हा गुणवंत TDF आदर्श शिक्षक पुरस्कार जो मिळालेला आहे, तो गेल्या अनेक वर्षापासून या TDF संघटनेमध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला मिळालेली ही खऱ्या अर्थानं एक सन्मानाची वागणूक, कार्यकर्त्याला हा कार्यकर्त्याच्या शिरपेचात हा तुरा रोवण्याचा प्रयत्न TDF संघटनेने जो केलेला आहे, ते खऱ्या अर्थानं आम्हाला तो पाठीवरती एक शाबासकीची थाप दिल्यासारखा आहे. आणि TDF संघटना याची भरारी जी संघटनेची आहे ती उत्तमोत्तम वाढवण्यासाठी आम्ही कायम कटिबद्ध राहू आणि आमचा सन्मान केल्याबद्दल TDF संघटनेचे राज्य कार्यकारिणीचे आम्ही या ठिकाणी शतशः आभार मानतो. धन्यवाद.